तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील हिवरखेड येथील संत गाडगेबाबा सेवा समितीकडून शिक्षक दिनाचे औचित्य साधून बुलढाणा जिल्ह्यातील नामांकित आदर्श शाळा PM Shri जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक मुलांच्या शाळेतील शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या शाळेतील विद्यार्थी पटसंख्या 400 वर असून येथील विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी प्रमुख विविध उपक्रम राबवितात. आजचा विद्यार्थी हा उद्याच्या भारताचे भविष्य घडवणारा आहे. त्यामुळे चांगले शिक्षण प्रणाली राबवणारी शाळा म्हणून नावलौकिक असलेल्या शाळेचे शिक्षक
हे खरोखर विद्यार्थ्यांसाठी छडी लागे छमछम, विद्या येई घमघम असे मन लावून शिकवणारे आहेत. शाळेतील शिक्षकांच्या या कार्याची दखल घेऊन संत गाडगेबाबा सेवा समिती हिवरखेडकडून शिक्षकांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळेस गाडगेबाबा सेवा समिती अध्यक्ष बाळासाहेब नेरकर, प्रकाश पिंजरकर, गोपाळ केनेकर, देवेंद्र लहुकार, गोपाळ बुंदे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शंकरराव कांडेलकर, केंद्रप्रमुख भीमराव वानखडे, मुख्याध्यापक शीला बोपटे यांचेसह गाडगेबाबा सेवा समिती सर्व सदस्य आणि शाळेतील शिक्षकवृंद आणि कर्मचारी उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद सदस्य सुलभाताई दुतोंडे यांचे विशेष सहकार्य या कार्यक्रमास लाभले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, सोनाळा.
अभिवादन करतो. त्यांनी दिलेल्या दशसूत्रीचा कार्यक्रमातून हा कुठेतरी एक छोटासा कार्यक्रम मी संत गाडगेबाबा सेवा समितीच्या माध्यमातून व सोनाळा येथील सर्व माझे मित्रमंडळी संत गाडगेबाबा सेवा समितीचे त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेतला. धन्यवाद. मला या सर्वांचे सहकार्य लाभले. आमच्या संत गाडगेबाबा सेवा समितीत गोपाल भाऊ दत्तूजी बुंदे यांचा सुद्धा सहभाग आहे. त्यांनी सुद्धा 4-5 ते दिवस झाले त्यांचा इथं अंशकालीन शिक्षक म्हणून, शारीरिक शिक्षक म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो, कारण ते आमच्या समितीशी जुळलेले आहेत. त्यांच्याच माध्यमातून तुमच्या शाळेवर आम्ही इथपर्यंत पोहोचलो, त्यांच्याच मार्गदर्शनातून. खरोखर मॅडम, आपली स्तुती करावी तेवढी कमी आहे. खूप चांगली शाळेचं नियोजन आहे इथं. खरोखर तुमची शाळा अशीच प्रगती पथावर जावो आणि आमच्या पुढच्या वर्षी तुम्ही हरकाना आम्हाला बोलून खरोखर तुमचा सत्कार करावा. आम्ही खरोखर करणार आहे पुढच्या वर्षी. आम्हाला आठवण येणार, कारण की नियोजन आणि इथची व्यवस्था, शाळेचे विद्यार्थी, इथची उपस्थिती खूप चांगली आहे. धन्यवाद.
साजरा केलेला आहे आणि शिक्षकांचं कर्तव्य किती मोठं असते या समाजासाठी आणि आपल्या शिक्षकांचं ऋण फेडण्याचं आपल्या या समितीने एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांच्या वतीने आपला खूप खूप ऋणी आहे. आणि यानंतर आपल्या.